नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेमध्ये राहणाऱ्या भारतीयांच्या हृदयाचे ठोके वाढलेले आहेत, तसेच त्यांचे इथे जे नातेवाईक आहेत मायदेशी, त्यांच्याही हृदयांचे ठोके वाढलेले आहेत. आणि याच्यामध्ये ऑलरेडी जे सिटीझन झालेले आहेत, तिथले नागरिक झालेले आहेत, अशा नागरिकांचा मी विचार करत नाहीये, पण जे H-1B किंवा वर्क परमिट ज्याला आपण म्हणतो ते घेऊन अमेरिकेत पोहोचलेले आहेत किंवा ज्यांनी खास करून अमेरिकेमध्ये अंडरग्रॅड असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आहे, PhD केली आहे, असे जे विद्यार्थी अमेरिकेमध्ये पोहोचलेले आहेत त्यांच्या आणि त्यांच्या नातेवाईकांच्या हृदयामध्ये धडकी भरणं स्वाभाविक आहे. मी म्हटलं त्याप्रमाणे ट्विटरवरती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भारतावरती टीका केली गेली आहे, खास करून भारतीयांवरती, की ज्यांचा ते जीव टाकत असतात अमेरिकेत जाण्यासाठी आणि मग त्याच्यासाठी ते कुठल्याही कष्टाला तयार असतात, ते कुठल्याही दुसऱ्या गोष्टीला जास्त किंमत देत नाहीत. अमेरिकेमध्ये शिक्षण घ्यायचं आणि तिथे नोकरी मिळवायची ह्यालाच प्राधान्य देणारी जी कोणी मंडळी आहेत त्यांच्यावरती खूप मोठा आक्षेप घेतला गेलेला आहे आणि ही अत्यंत विखारी आणि विषारी अशी टीका केली गेली. त्याला अनेकांनी उत्तर सुद्धा दिलं. खास करून मी उल्लेख करीन इलॉन मस्क यांचा, ज्यांनी या सगळ्यामध्ये भारतीयांची, केवळ भारतीयांची असं नाही, जे कोणी वर्क परमिट घेऊन अमेरिकेमध्ये येतात किंवा तिथलं शिक्षण घेतात त्या सर्वांच्या मागे इलॉन मस्क हे ठामपणे उभे राहिलेले दिसले. आणि त्यांनी सर्वात सरते शेवटी जे एक ट्विट केलंय त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय की मी शेवटपर्यंत ह्या गोष्टीबद्दल आग्रही राहीन आणि माझ्या बाजूनी जितकं जमेल तेवढं मी या गोष्टीसाठी काम करणार आहे. विवेका रामास्वामींनी सुद्धा त्यांच्या पद्धतीने काही एक उत्तर द्यायचा प्रयत्न केला. खुद्द डोनाल्ड ट्रम्प ह्यांच्या अनेक व्हिडिओ दाखवले जात आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी 2017 साली थोडी टीका केलेली होती या सगळ्यावरती आणि ओबामांनी जी एक परवानगी दिलेली होती, म्हणजे जे वर्क परमिट घेऊन गेलेले ज्या व्यक्ती असेल त्या व्यक्तीची पती किंवा पत्नी ह्यांना तिथे काम करण्याची अनुज्ञा नव्हती, परंतु ओबामांनी तीही अनुज्ञा मिळवून दिलेली होती. ट्रम्प यांनी ती रद्द केली हे आपल्याला दिसलं आणि त्याच्यानंतर मग त्या काळामधले त्यांचे विचार आणि आजचे विचार ह्याच्यामध्ये बराच फरक पडलेला दिसतो. त्याच्यात त्यांनी आता असं एक व्हिडिओमध्ये ते म्हणताना दिसतात की जो जो कोणी परकीय विद्यार्थी, परदेशी विद्यार्थी अमेरिकेत येईल, मग त्यांनी 2 इयर डिग्री घेऊ, 4 इयर डिग्री घेऊ देत, पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा PhD करू देत, ह्या सर्वांसाठी त्यांना तिथे कायमचं वास्तव्य करण्यासाठी अनुज्ञा दिली गेली पाहिजे. त्यांच्या मार्गामध्ये येऊ नका. ही मंडळी अमेरिकेसाठी खूप मोठं काम करून जाऊ शकतात आणि म्हणून त्यांचा इथलं जे वास्तव्य आहे ते सुकर करणं हे देशाच्या हिताचं आहे. ही भूमिका ट्रम्प यांनी मांडली. आता त्याची नेमकी तारीख आणि काय किंवा आत्ताची त्यांची मतं काय आहेत ह्याच्याबद्दल सध्या तरी गोष्टी गुलदस्तात आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर बोलता येत नाही. पण एकंदरीतच जी ज्याला आपण म्हणू चलबिचल आहे भारतीयांच्या मनामध्ये, आणि म्हणून काही तुमच्या समोर तथ्य ठेवण्याचा मी प्रयत्न करते आहे आणि या तथ्यामधून मग तुम्ही स्वतः सुद्धा अनुमान काढू शकाल की वारं नेमकं कोणत्या बाजूला वाहू शकतं ते. आता अगदी साधा विचार करा मित्रांनो, एकंदरीतच अमेरिकेमध्ये असं म्हटलं जातं की एकूण जवळजवळ 11 ते 12 लाख परदेशी विद्यार्थी हे तिथे शिक्षण घेण्यासाठी पोचत असतात आणि त्यांची एकूण जी त्याच्यापैकी जवळजवळ 3.5 लाख विद्यार्थी हे भारतीय असतात. म्हणजे आपण धरून चालू की 1/3 विद्यार्थी हे भारतीय आहेत आणि ते अमेरिकेमध्ये जातात, तिथे प्रशिक्षण घेतात म्हणा किंवा अंडर ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट कुठचाही कोर्स करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांची संख्या जवळजवळ 3.5 लाख आहे असं दिसतं. याखेरीज असा कोर्स पूर्ण केल्यानंतर अमेरिकेमध्ये एक सोय आहे, त्याला ऑप्शनल ट्रेनिंग म्हणतात, प्रोफेशनल ट्रेनिंग. आणि ते अशा पद्धतीने जो कोर्स पुरा करेल त्याला तिथेच आपण जे काही ज्ञान घेतलं त्याच्यावर आधारित असं काम सुद्धा तिथे त्यांना करता येतं. ह्या OPT ज्याला म्हटलं जातं त्याच्यावरती काम करणारे जवळजवळ 2.75 लाख विद्यार्थी आहेत असं आकडेवारी जी आहे ती तुम्हाला वेगवेगळ्या वेबसाईट्सवरती बघायला मिळेल. साधारणपणे तुम्ही बघाल तर जे अंडरग्रॅड असतील किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असतील त्या विद्यार्थ्यांना कुठलीही स्कॉलरशिप सहसा मिळत नाही. PhD स्टुडंट्सना बऱ्यापैकी संधी असते, परंतु ह्या मुलांना मिळत नाही. त्यामुळे ते ट्युशनचे पैसे म्हणजे शिक्षणाचे जे आपल्याला कॉलेजमध्ये भरायचे असतात पैसे फी म्हणून, ते पैसे तर खर्च करतातच, पण त्यांच्या वास्तव्याचा खर्च सुद्धा ते तिथे उचलत असतात हे विद्यार्थी. आणि मग यानंतर जेव्हा त्यांना OPT ही 1 वर्षापेक्षा काही जास्त असेल काळ असं नाहीये, तर त्या काळामध्ये त्यांनी जो काही खर्च केला असेल तो वळता करून घेण्याची थोडेफार, म्हणजे सगळे पैसे तर काही वसूल होऊ शकत नाहीत, परंतु त्यातला एक विशिष्ट भाग त्यांना वळता करता येतो आणि तो OPT जी आहे त्याचा भरपूर वापर हे विद्यार्थी करताना दिसतात. त्याचे दोन फायदे आहेत त्यांना, ज्याला आपण म्हणतो ऑन the job training ज्याला म्हणतात, तो अत्यंत महत्वाचा अनुभव जो आहे तो त्यांना मिळतो आणि थोडेफार पैसे गाठीशी येतात, जो खर्च झालेला असेल तो थोडाफार वळता होतो. असं हे साधारण जे शिक्षणाचं स्वरूप आहे, हे आकडे महत्वाचे आहेत. त्याचं कारण असं की एकंदरीतच भारतामधून जे विद्यार्थी तिथे जातात त्यांच्याकडून अमेरिकेला 12 अब्ज एवढे डॉलर्सचं उत्पन्न मिळत असतं. 12 अब्ज म्हणजे साधारण 1200 कोटी डॉलर भारतीय विद्यार्थी हे अमेरिकेच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये खर्च करत असतात. असं एक अनुमान आहे की एकंदरीतच जे परदेशी विद्यार्थी तिथे काम करतात, तिथे जाऊन शिक्षण घेतात, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी म्हणून अमेरिकेची अर्थव्यवस्था राबत असते. म्हणजे विद्यार्थी म्हणून ते काम करतात, त्यामुळे ज्या युनिव्हर्सिटीज आहेत तिथे त्यांना अधिक कर्मचाऱ्यांची गरज असते. त्यांची समजा डॉर्मिटरीत राहणार असतील तर ती व्यवस्था असते. त्यांचा जो काही निवासाचा खर्च आहे, त्यांना लागणारा कपडा लत्ता, खाणं पिणं, त्यांचं वाहतूक, ट्रान्सपोर्टचा खर्च, ह्या सगळ्याचा तुम्ही जर का विचार केला तर असं म्हटलं जातं की जवळजवळ 5 ते 6 लाख अमेरिकनांना ह्याच्यामधून नोकरी दिली जाते, नोकरी मिळत असते. तर त्याच्या या सगळ्यामधला भारताचा जो कॉन्ट्रीब्युशन आहे ती इतकी जबरदस्त आहे, योगदान जवळजवळ 1200 कोटी डॉलर्स ही काही मामूली गोष्ट अजिबात नाही. आता एक लक्षात घ्या की एकंदरीतच गेल्या काही वर्षांमध्ये अशा प्रकारे तुम्ही अमेरिकेत गेलात तर तुम्ही शिक्षण घ्याल, परंतु तिथे वर्क परमिट मिळण्याचे जे मार्ग आहेत ते दिवसेंदिवस आकुंचित होताना दिसत आहेत आणि त्याच्यामुळे आपण खर्च तर करतो पण तो वळता पूर्णपणे करण्याची जर का तिथे सोय नसेल तर मग विद्यार्थी हे दुसऱ्या देशांकडे वळताना दिसतात. आणि त्याच्यामधलं एक मोठं नाव असतं ते अर्थातच कॅनडा आहे. कॅनडामध्ये जवळजवळ 4 अब्ज म्हणजे 400 कोटी डॉलर भारतीय विद्यार्थी खर्च करताना दिसतात. आणि ऑस्ट्रेलिया जो आहे तो जवळजवळ 2200 कोटी डॉलर्स मिळवतो, US dollars मिळवतो. त्याच्यातले भारतीयांचा सुद्धा वाटा खूप मोठा आहे. ह्या सगळ्याची जर का तुम्ही बेरीज केली, संपूर्ण 2200 कोटी हे भारतीय देतात असं नाही, कारण त्यांच्याकडे सुद्धा अनेक परदेशी विद्यार्थी ऑस्ट्रेलियाकडे येत असतात. मी युरोपाचा अजून हिशोब सुद्धा केला नाहीये. आता या सर्व देशांमध्ये सर्वात पहिली पसंती जी आहे ती भारतीयांची अमेरिकन युनिव्हर्सिटीला असते. आणि तिथे जर का आपल्यासाठी काही भवितव्य नाही, म्हणजे तुम्हाला वर्क परमिट मिळालं तरी देखील तिथे जे परमनंट वास्तव्य करायचं असेल एखाद्या माणसाला, तिथे तुम्हाला आवडलं आणि त्यांना करायचं वाटलं तर त्याचा मार्ग इतका दुष्कर झालेला आहे. त्याचा वेटिंग पिरियड 50 वर्ष, 70 वर्ष, काही ठिकाणी त्याहीपेक्षा जास्त असलेला दिसून येतो. मग अशा परिस्थितीमध्ये लोक इतर देशांकडे जाण्याचा प्रयत्न करत असतात. ह्याचाच अर्थ लक्षात घ्या तुम्ही की जेव्हा अमेरिका अशा पद्धतीने संधी नाकारते आहे तेव्हा ते स्वतःच्या उत्पन्नाच्या स्रोतावरतीच घाला घालत असतात. जे उत्पन्न त्यांच्याकडे येऊ शकतं ते उत्पन्न त्यांनी स्वतःच्या हाताने कॅनडाकडे घालवलेलं आहे, युरोपात घालवलेलं आहे, ऑस्ट्रेलियाकडे पोहोचवलेलं आहे. मग हे सगळं करून नेमकं अमेरिकेला फायदा काय होणार हा प्रश्न पुढे येतो. इलॉन मस्क असतील किंवा खुद्द डोनाल्ड ट्रम्प, हे दोघेही उत्तम बिझनेसमन आहेत, यशस्वी बिझनेसमन आहेत आणि त्यांना हे गणित कळत नसेल असं अजिबात म्हणता येत नाही. सामान्य अमेरिकनांना हे जरूर कळणार नाही, परंतु आज संपूर्ण अमेरिकन युनिव्हर्सिटीचा जो डोलारा आहे, खास करून अंडर ग्रॅज्युएट्स बद्दल मी इतकं म्हणणार नाही, पण पोस्ट ग्रॅज्युएशन आणि PhD पातळीवरचं जे शिक्षण आहे त्याच्यामध्ये इंटरनॅशनल स्टुडंट्स म्हणजे आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांचा सिंहाचा वाटा आहे. 50%हून जास्त वाटा जो आहे तो या विद्यार्थ्यांचा आहे. काही ठिकाणी, काही युनिव्हर्सिटीमध्ये तर हा जो रेशो आहे तो 80% गेलेला आपल्याला दिसतो. याचाच अर्थ असा की जास्तीत जास्त अमेरिकन विद्यार्थी हे अंडरग्रॅड शिक्षण म्हणजे पदवी शिक्षण घेतात. पदव्युत्तर शिक्षणाकडे त्यांचा कल नाही. ते शिक्षण घेणारे बहुतांशी विद्यार्थी हे आंतरराष्ट्रीय आहेत. तर हे सगळं तुम्ही जर का गणित बघितलं तुमच्या लक्षात येईल की एवढं मोठं योगदान जिथे GDP कडे जातं आहे त्याच्यावरती एखादा कसलेला मुरब्बी उद्योगपती, बिझनेसमन स्वतःच्या हाताने पाणी सोडेल का हो? कल्पना करा तुम्ही. त्यांच्यावरती जे आर्थिक संकट आहे त्या संकटाचाही विचार करा. म्हणजे जिथे त्यांची GDP म्हणजे एकूण देशाचं जे उत्पन्न आहे ते जिथे 27 ट्रिलियन डॉलर पर्यंत आलेलं आहे आणि 27 किंवा 29 असेल आणि त्यांच्यावरचं कर्ज जे आहे ते त्याच्याही पेक्षा जास्त, म्हणजे 30 ट्रिलियन डॉलरपेक्षा जास्त झालेलं आहे. अशा वेळेला एकेका डॉलरसाठी आता कसरत करावी लागणार आहे. मी त्याच्यावर एक व्हिडिओ बनवला होता की अमेरिकन सरकार हे अनुत्पादक खर्च जो आहे, वायफळ खर्च जो आहे, त्याला कात्री लावण्याचा आता प्रयत्न करणार आहे आणि अशा कुठच्या जागा आहेत की जिथे हा पैसा वाचवता येईल ह्याचा धांडोळा घेतला जातोय. मग अशा परिस्थितीत तुम्ही जसे पैसे वाचवत असता तसेच येणारं जे उत्पन्न असेल त्याच्यावरती कोणी घाला घालेल का मला सांगा तुम्ही. ते येणारं उत्पन्न जर का तुम्हाला थांबवायचं असेल तर मग तुम्हाला आणखी कपात करावी लागेल खर्चामध्ये तुमच्या. मूळ ह्या सरकारचा हेतू काय असणार आहे? त्यांना उत्पन्न वाढवायचं आहे आणि खर्च कमी करायचा आहे. मग त्याच्यामधली जी तफावत असेल ती तफावत ही कर्जाची परतफेड करण्यासाठी होऊ शकतो त्याचा वापर. परंतु तसं जर का केलं नाही आणि उत्पन्नावरतीच तुम्ही घाला घातलात तर हे सगळी जी गुणोत्तरं किंवा ही सगळी समीकरणं जी आहेत ती पूर्णपणे तुमच्या कह्यात राहणार नाहीत. आता हा एक भाग झाला की ज्याच्याबद्दल मी म्हटलं की हा जो धंदा आहे म्हणजे उलटा विचार करायला पाहिजे की जे विद्यार्थी आज कॅनडा, युरोप किंवा ऑस्ट्रेलियाकडे जात आहेत ते माझ्याकडे कसे येतील. सिंगापूर हे दुसरं नाव आहे त्याच्यासाठी. मी असं ऐकलं की फिलिपाईन्स असेल किंवा रशिया असेल तिथे सुद्धा अनेक भारतीय विद्यार्थी आज जात आहेत आणि त्याची वेगवेगळी कारणं आहेत. तर अशा प्रकारे बाहेर जाणारे जे विद्यार्थी आहेत, भारतीय विद्यार्थी, त्यांना आपल्याकडे आकर्षित करून घेणं हे अमेरिकेचं काम असू शकतं, कारण अमेरिकेसारखी शिक्षण व्यवस्था ही अन्यत्र तुम्हाला मिळेलच असं नाही. आणि मग अशा बाबतीमध्ये जर का तुम्ही येणारा पैसा सुद्धा नाकारायचा की अधिकाधिक लोकांना आकर्षित करून घ्यायचं, हे तुमच्यासमोर पर्याय आहेत. कदाचित आणखी 10 वर्षांनी जर का ते सगळं कर्ज उतरलं आणि त्यांच्यावरती तो बोजा नष्ट झाला तर ते विचार करू शकतील कदाचित, पण आज असा विचार करणं मला तरी अतिशय कठीण वाटतं. आणि दुसरा एक विचार करा मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प यांनी जे म्हटलेलं आहे की अशा प्रकारे जे तयार झालेले ग्रॅज्युएट्स आहेत त्यांना उत्तेजन दिलं पाहिजे, इथेच त्यांनी नोकरी करावी, बिझनेस करावा, व्यवसाय वाढवावा आणि एकंदरीतच देशाचं जे अमेरिकेचं अर्थातच उत्पन्न आहे त्याच्यामध्ये आपला सहयोग वाढवावा, ही दृष्टी जर का त्यांनी मांडली असेल तर मग अशा प्रकारे जे परदेशातून येणारे विद्यार्थी आहेत त्यांचं जीवन तिथे सुकर कसं करता येईल ह्याचा विचार सरकारला करावा लागेल, तरच ते विद्यार्थी तिथे राहू शकतील. त्यांना जर का तशा प्रकारच्या संधी आहेत असं वाटलं नाही तर ते विद्यार्थी एक तर येणार नाही किंवा मग ते मायदेशी जातील आणि त्याचा जो फायदा आहे तो इतरत्र मिळेल. असे विद्यार्थी जर का अमेरिकेमध्ये राहिले तर अमेरिकेचा फायदा दोन प्रकारे होतो.
बाहेरून आलेला जो विद्यार्थी असेल आणि जो फ्रेश ग्रॅज्युएट आहे, नुकताच ज्याला पदवी मिळाली आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन मिळालेलं आहे आणि त्याला नोकरीची आस असते, त्यामुळे तो नॉर्मल इतर समजा तुम्ही ज्याला फ्रेशर म्हणतो आपण, फ्रेशर हा नेहमी कमी पगारावर काम करायला तयार असतो आणि मग असं वर्क परमिटवरती काम करणारा जो विद्यार्थी आहे त्याला पहिल्या 3 ते 4 वर्षामध्ये तो कमी पगारावरती सुद्धा संतुष्ट असतो. आणि असा संतुष्ट असले म्हणजे ते तुमच्यासाठी अमेरिकेमध्ये एक गोष्ट आहे मित्रांनो, युनिव्हर्सिटीतून आलेले जे फ्रेश ग्रॅज्युएट्स असतात त्यांना खूप महत्त्व दिलं जातं, कारण असं समजलं जातं की तिथे सर्वात लेटेस्ट जर का काही अत्याधुनिक जर का शिक्षण कुठचं असेल तर ते त्या युनिव्हर्सिटीमध्ये त्या मुलांना मिळत असतं. तिथे जे अत्याधुनिक शिक्षण घेऊन ते आपल्या इंडस्ट्रीमध्ये आलेले आहेत तेव्हा ते एका वेगळ्या दृष्टिकोनातून सगळ्या कामाकडे बघतील आणि जास्तीत जास्त कॉन्ट्रीब्युशन करू शकतील अशी त्यांची एक धारणा आहे, त्यांची मानसिक धारणा आहे. आणि म्हणून कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला अत्यंत फ्रेश माइंडची मुलं मिळणं हा खूप मोठा फायदा असतो. पुढे अशीच जर का मुलं जर का ती यशस्वी होऊ शकली आणि स्वतःचा धंदा उभारू शकली तर त्याचा फायदा कोणाला मिळतो? त्याचा फायदा अर्थातच परत अमेरिकेला मिळतो. तेव्हा हे जे इनोव्हेटर्स आहेत, जे एंटरप्रिनर्स आहेत, ही सगळी जी मंडळी आहेत ती अमेरिकेच्या एकंदर परिस्थितीमध्ये त्या देशाच्या इन्कमला, त्यांच्या एकंदरीतच अर्थव्यवस्थेला जी चालना देणार आहेत त्याचा जर का तुम्ही विचार केला तर पुन्हा एकदा अशा पद्धतीने येणारे विद्यार्थी कमी होणं हे अमेरिकेचं नुकसान करून जाणारं ठरेल. आणि म्हणून ट्रम्प यांनी ज्यावेळी सांगितलं की असे येणारे जे ग्रॅज्युएट्स आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट्स आहेत, PhD आहेत, या सर्वांनी इथे राहावं म्हणून सरकारने प्रयत्न केले पाहिजे, त्याच्या मागची मनोभूमिका ही अशी आहे, ती एका उद्योगपतीची आहे, एका यशस्वी उद्योगपतीची आहे, त्यांना ज्याला धंद्याचं गणित चांगलं समजतं. तेव्हा सामान्य अमेरिकन एका बाजूनी जरी विचार करत असला तरी देखील त्याला पटवणं हे त्यांच्या नेत्याचं काम आहे. काही क्षणाचा जर का तुम्ही विचार केलात तर मग अमेरिकन माणूस जो आहे त्यांनी असा विचार करणं हे स्वाभाविक. अगदी आपण मराठी लोक आहोत आणि आपल्याला नेहमी वाटत असतं की मुंबई किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या नोकरीच्या संधी आहेत त्या संधी ह्या मराठी भाषकांना मिळाल्या पाहिजेत. त्याच्यासाठी आमच्यामध्ये स्पर्धा करायला इतर प्रांतातले लोक येता कामा नयेत. ही जशी आपली धारणा आहे तशीच ती त्यांची सुद्धा धारणा आहे. पण आज वस्तुस्थिती अशी आहे आणि हे इलॉन मस्क यांनी सुद्धा कबूल केलंय त्यांच्या लेव्हलवरून, ते ज्या पातळीवरून एकंदरीतच बेकारीचा विचार करतात त्याच्यातून त्यांनी सांगितलेली सत्य जे आहे ते असं आहे की ज्या पद्धतीचे आणि ज्या पातळीवरचे जॉब्स आज उपलब्ध आहेत ते प्रशिक्षण घेणारे अमेरिकन विद्यार्थी हाताच्या बोटावर मोजण्या इतके आहेत. हाताच्या बोटावर मोजण्या इतके म्हणजे कम्पॅरेटिव्हली तुलना जर का तुम्ही केली तर त्याच्यामध्ये परकीय विद्यार्थ्यांचा भरणा तुम्हाला जास्त दिसून येईल. सबब त्यांना नोकरी देताना सुद्धा अशाच विद्यार्थ्यांना प्राधान्य द्यावं लागतं आणि ते जर का दिलं नाही तर ही प्रशिक्षित मंडळी जी आहे ती अन्यत्र जातील आणि त्या त्या देशांचा फायदा करून देतील. तुम्हाला दुसरी एक मोठं ज्याला तपशील म्हणा आपण, डेटा म्हणू आपण, ज्याच्यावरती आपल्या सगळ्यांचं जास्त लक्ष असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगते की भारत हा आज जगातला तिसरा सर्वात मोठा देश आहे जो आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये भांडवल घातलेलं आहे, त्यांनी मोठी गुंतवणूक केलेली आहे, 3 नंबरचा देश झालेला आहे. आणि मग अशा देशाकडे जर का अमेरिकेने नाकारलेले तयार झालेली मुलं जर का इथे आली आणि त्यांनी इथल्या धंद्याला जर का हातभार लावला तर मग अमेरिकेच्या धंद्याचं काय होणार ह्याचा विचार कर. त्याचा विचार सामान्य अमेरिकन करू शकत नाही, तो इलॉन मस्कलाच करावा लागतो, तो विवेक रामस्वामीला करावा लागतो आणि तो डोनाल्ड ट्रम्पना करावा लागतो. आणि अशा लोकांवरती ही विशेष जबाबदारी येईल की सामान्य अमेरिकन नागरिकांना पटवणं आणि ह्याच्यातून तुमचे जॉब जात नाहीत, उलट पक्षी तुमच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळते, तुमचं उत्पन्न वाढतंय, त्या विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी म्हणून अमेरिकेत नवे जॉब्स तयार होतात, जे जॉब्स तुम्हाला मिळू शकतात. हे सगळं गणित जे आहे ते गणित त्यांना पटवण्याची गरज आहे. आणि अर्थातच जर का ट्रम्प यांना हे धोरण पुढे न्यायचं असेल तर ते ह्या उपक्रमासाठी स्वतःचा वेळ देतील किंवा निदान ज्या सरकारी यंत्रणा किंवा अन्य यंत्रणा असतील त्यांना कामाला लावतील आणि लोकांना इग्नरस त्या इलॉन मस्क यांनी एक चांगला ट्विट केलेला आहे आणि त्याच्यात ते म्हणतात की असा एखादी जेव्हा गदारोळाची गजब घडवणारी एखादी वाद सुरू झाला की सगळ्यात पहिल्यांदा काय होतं तर जे सर्वात अज्ञानी असतात ते पहिल्यांदा त्याच्यावरती मतप्रदर्शन करतात. तेव्हा इग्नरन्सचा कर जो आहे तो खूप वरती असतो. ते सगळं बघितल्यानंतर थोडेसे अरे असं बोलतायत काय लोक असं म्हणून मग जे ज्यांना त्याच्यामधलं काही कळतं ते लिहायला सुरुवात करतात आणि तो जेव्हा असतो त्यावेळेला मग तो गदारोळ कसा कमी कमी होत जातो ह्याचा आलेख दाखवणारा जो एक ते तपशील आहेत ते इलॉन मस्क यांनी दिलेले आहेत. तेव्हा एक्झॅक्टली ह्या बाबतीमध्ये असंच घडतंय असं इलॉन मस्क यांनी म्हटलेलं आहे. तेव्हा अगदी हा जो गजब आहे, गदारोळ आहे, त्याच्याने विचलित होण्याची गरज नाही. सरते शेवटी तुम्ही जर का रोकडा धंदा, ज्याला म्हणता पैशाचा विचार कराल, तर यशस्वी धंदेवाईक असलेले बिझनेसमन इलॉन मस्क आणि डोनाल्ड ट्रम्प हे हातातला पैसा जाऊ देणार नाहीत, हातामध्ये असलेले फायदे जाऊ देणार नाहीत आणि एकंदरीत त्यांच्या देशासाठी आवश्यक असलेली जी फौज आहे, फौज म्हणजे बुद्धिमंतांची फौज, ते हातातून इतकी सहजासहजी बाहेर पाठवणार नाहीत. तुम्हाला त्या एक मजा सांगते मी. जेव्हा 4 नोव्हेंबरला ट्रम्प येणार हे साधारणपणे स्पष्ट व्हायला लागलं, त्याच्यानंतर जयशंकर यांनी त्याच्यावरती, त्या विजयावरती भाष्य करताना एकंदरीत भारत अमेरिका संबंधाबाबत त्यांनी थोडेफार काही वाक्य बोलले. त्याच्यामध्ये त्यांनी एक महत्वाची गोष्ट सांगितली की त्यांना विचारलं गेलं की हे असं जर का सगळं आहे, डोनाल्ड ट्रम्प म्हणतात की त्यांना अमेरिकेमध्ये मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर जो आहे तो अधिक दृढ करायचा आहे, सबळ करायचा आहे, सशक्त करायचा आहे, मग अशा परिस्थितीमध्ये अमेरिकन उद्योग जे आहेत ते भारतामध्ये येतील का, असा प्रश्न त्यांना विचारला गेला होता. त्याच्यावरती जयशंकर यांनी जे उत्तर दिलं ना, ते खरं उत्तर आहे या सगळ्या गदारोळाचं. ते असं म्हणाले की हे बघा, नवीन गुंतवणूक तर होणार आहे, नवीन गुंतवणूक तर होणार आहे, फक्त आता पैसा टॅलेंटकडे येतो का टॅलेंट पैशाकडे जातो एवढाच प्रश्न आहे. आहे की नाही? किती सोपं उत्तर दिलं जयशंकर यांनी की पैसा तर अमेरिकेकडे आहे, टॅलेंट आमच्याकडे आहे. तेव्हा एक तर तुम्ही पैसा इथे आणा आणि इथला टॅलेंट वापरा. तुम्हाला एक पैसा इथे आणायचा नसेल तर आमचा टॅलेंट तिकडे न्यावा लागेल, तर टॅलेंट तिकडे न्या. Choice is yours. Choice काय करतात डोनाल्ड ट्रम्प ह्याच्यामध्ये, ह्याच्यावर सगळी उत्तरं आहेत. भारतीयांना इथून पुढे अमेरिकेतला जॉब आणि भारतामधला जॉब हा समसमान होत जाणार आहे इथून पुढे. इथून पुढे त्याच्यामधला फारसा फरक जाणवत राहणार नाही. अर्थात ही जी बाब आहे त्याला काही काळ जावा लागेल, परंतु दिशा एकच आहे. आणि जयशंकर यांनी अत्यंत मार्मिकपणे सांगितलेलं आहे, एक तर पैसा टॅलेंटकडे येईल किंवा टॅलेंट पैशाकडे जाईल. तेव्हा ही दोन वाक्य विसरू नका. कोणी कितीही गदारोळ केला तरी देखील त्याला उत्तर हे इतकं सिंपल साध्या शब्दामध्ये जयशंकर यांनी दिलंय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य जे आहे ते माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.